बुधवारी सकाळपासूनच शहरातील अनेक मतदान केंद्रांवर नागरिकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला, तर काही ठिकाणी नागरिकांची तुरळक उपस्थिती असंही चित्र होतं. अशातच सोलापुरातील जागृती विद्या मंदिर येथे महाराष्ट्राचे हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे हे मतदानासाठी आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी कोणतीही सबब न सांगता मतदान करावं, मतदान करणं टाळू नये, कारण आपल्या मतांमुळं मतदानाची टक्केवारी वाढेल आणि लोकशाही बळकट होण्यास त्याचा भरभरून हातभार लागेल, असंही दीपक देशपांडे म्हणाले. मतदानासाठी कुणीतरी येईल, आपल्याला घेऊन जाईल किंवा घरात बसून उगीच वायफळ गप्पा न मारता स्वतःहून उत्स्फूर्तपणे मतदान करण्याचं आवाहन त्यांनी सोलापूरकरांना केलंय. पाहुयात हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे काय म्हणाले ते.
नमस्कार, मी दीपक देशपांडे बोलतो आहे, सोलापूरचा एक साधा सरळ नागरिक. आणि मी आत्ताच मतदान करून आलेलो आहे म्हणजे. आणि माझी आई आहे सत्याऐंशी वर्षाची, तिला पण मी घेऊन आलो. म्हणजे मला हे मुद्दामून अशासाठी सांगायचं आहे की घरामध्ये जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनासुद्धा कुठल्याही आजाराच्या किंवा इतर कारणासाठी म्हणून घरात ठेवू नका, त्यांना मतदान केंद्रावर घेऊन या आणि मतदान करायला लावा. कारण कसं आहे, जेवढा मतदानाचा टक्का वाढेल तेवढी आपली लोकशाही बळकट होईल. त्यामुळे कुणीही कुठल्याही कारणाने मतदान टाळायचं नाही आहे. आणि हे मतदान जर टाळलं नाही आपण आणि मतदान जर केलं तर आपण खरे लोकशाही मानणारे नागरिक आहोत हे त्याच्यामध्ये सिद्ध होतं. त्यामुळं सर्वांनी घरातनं बाहेर पडून भरपूर मतदान करायला पाहिजे. कारण आत्ता मी मतदान जे केलेलं आहे त्या मतदान केंद्रावर गर्दी फार मला कमी दिसते, मला काळजी वाटायला लागली आहे नागरिकांची. त्यामुळं लवकरात लवकर बाहेर पडा आणि मतदान करा. आणि समजा कसं आहे की आता मी <laughs> माझं जे काही म्हणजे ओळख आहे महाराष्ट्रामध्ये, त्या दृष्टिकोनातून सांगायचा जर प्रयत्न केला तर अबे काही बी करा, कसं बी करा, पण मतदानाला या लवकर. कोण येण्याची, कोण तर येईल आपल्याला, रिक्षा आणल, ट्रक आणल, काय रोड रोलर आणल, काय विचार करू नका. पहिल्यांदा आपल्या आपण घराच्या बाहेर पडायचं, प्रामाणिकपणे मतदान करायचं आणि देशाची सेवा करायचं, एवढं लक्षात ठेवा. आपण प्रत्येक नागरिक देशाची सेवा करू शकतो. हे असे ते तसे ते तसे उगं घरात बसून काही उपयोग नाही, चर्चा करू नये. यायचं, मतदान करायचं, त्याचा आनंद घ्यायचं, लोकशाही आपण टिकून ठेवायचं, एवढंच आवाहन मी करतो. म्हणजे एवढं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.